नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नुकतंच बिग बॉस मराठीच्या घरातून एक ताजी अपडेट समोर आली आहे, ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता की Nikki tamboli हिने जान्हवी किल्लेकर आणि अभिजित सावंत सोबत मिळून arya jadhav हिला ट्रिगर केले आहे. त्याबद्दलच अधिक माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर झाले असे की Nikki tamboli हिने जान्हवी व अभिजित यांना विचारले की तुम्हाला मी बालिश वाटते का? त्यावरती ते दोघं नाही म्हणाले. त्यानंतर Nikki tamboli हिने विचारले की आर्या तुम्हाला बालिश वाटते का? त्यावरती जान्हवी हो बोलली आणि त्यानंतर arya jadhav ही ढसाढसा रडायला लागली आणि ती असे म्हणाली की माझे हे ट्रिगर पॉइंट आहेत. नंतर ती कॅमेरासमोर येऊन हे सुद्धा बोलली की बिग बॉस जेव्हा डिसिजन मेकिंगचा टाइम येईल ना, तेव्हा मी सगळ्यांना दाखवेल की मी काय आहे. दरम्यान Nikki tamboli हिच्यावर सर्वच जणांनी नाराजी व्यक्त केल्याचे आपल्याला दिसत आहे. तसेच Nikki tamboli ही तिच्या स्वभावामुळे प्रचंड ट्रोल होत आहे. या सगळ्यावरती तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तसेच बिग बॉस मराठीची अपडेट सगळ्यात आधी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.